तरुण वयामध्ये ही मुलं कुठल्या तरी वाईट मार्गावर चालली अशी आईला एक काळजी वाटते आणि काही वेळेला ती काळजी खरी असते.
जो 3 महिन्याचा काळ होता याच्यामध्ये पुन्हा एकदा तो 2 विषयांमध्ये टॉपर आला होता आणि त्याला युनिव्हर्सिटीनी जॉब ऑफर केला होता.
आणि हा सगळा परिणाम केवळ स्वयंपूर्ण उपचारांमुळे झालेला आहे.
येस, त्यांनी नंतर हा अनुभव शेअर केला. त्या म्हणल्या की सगळं करून झालं आणि म्हणून मग मी ज्योतिषाकडे गेले होते आणि ज्योतिषांनी त्यांना सांगितलं की हा या आजारातनं कधीच बरा होऊ शकत नाही, हा मनोरुग्ण होणार आहे. आणि तेव्हा त्यांनी मला सांगितलं की जेव्हा त्यांनी मला हे सांगितलं तेव्हा मी ठरवलं की मला ह्याला बरं करायचं आहे.
आता आपल्याकडे साधारणपणे या गेल्या 10-14 वर्षामध्ये 3,000 ते 3,500 पेशंट्स परदेशातून ट्रीटमेंट घेत आहेत.
मोठी संख्या आहे.
खूप मोठी संख्या आहे. ती पूर्णपणे इंग्रजच आहे, तिला मराठी कळत नाही. म्हणजे ते जे काही 3-6 महिने तिने ट्रीटमेंट घेतली, जरी आपल्या इथल्या लोकांनी तिला सांगायचा प्रयत्न केला असेल तरी तिला किती कळलं असेल भगवंताला माहिती.
मॅडम, तुम्ही आत्ता बोलता बोलता म्हटलात की कोणताही आजार, सो कुठला आजार, आपली रेंज काय, आजारांची रेंज काय, मला हे सांगा.
कोणताही आजार म्हणजे खरंच शब्दशः कोणताही आजार, मग अगदी साधी तुम्हाला डोकेदुखी असू दे किंवा तो ब्रेन ट्यूमर असू दे.
नमस्कार, मी श्रीपाद सुपणेकर. निरामय जीवनमध्ये आपलं स्वागत. विना स्पर्श विना औषध स्वयंपूर्ण उपचार पद्धतीबद्दल आपण जाणून घेत आहोत. आपल्याबरोबर आहेत निरामय वेलनेस सेंटरचे संस्थापक संचालक योगेश चांदोरकर आणि Amruta Chandorkar. नमस्कार सर. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मागच्या भागामध्ये आपण जिथे थांबलो होतो तिथे आपण विषय होता की आईला मुलांची वाटणारी काळजी, विशेषतः जेव्हा तरुण वयामध्ये ही मुलं कुठल्या तरी वाईट मार्गावर चालली अशी आईला एक काळजी वाटते आणि काही वेळेला ती काळजी खरी असते. अशा वेळेला मुलं स्वयंपूर्ण उपचार घेतील की नाही याची खात्री नाही आहे. मग तिथे आईने काय केलं पाहिजे याविषयी जरा सांगा.
नक्की. आता तुम्ही म्हणता तसं समाजाला भेडसावणारा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सध्याची तरुणाई आहे, कारण इतकी निरनिराळी प्रलोभनं त्यांच्यासमोर आहेत, इतक्या वेगवेगळ्या गोष्टी त्यांना उपलब्ध होत आहेत आणि त्याच्यामुळे ते वय असं असतं ना की त्या तिकडे तो मुलगा किंवा ती मुलगी खेचली जाते. आणि आज जे काही आपण काय म्हणूया उच्चभ्रू संस्कृतीकडे बघतो तर आपल्याला त्याच्याबद्दल एक उगाचच आसक्ती वाटायला लागते. आपल्याला असं वाटायला लागतं की हे म्हणजे फार भारी, काहीतरी ॲडिक्शन, कुठली तरी नशा, ही ह्याच्याबद्दल उगाचच मनामध्ये एक करून बघण्याची इच्छा निर्माण होते.
बरोबर.
इच्छा निर्माण झाली ना, इच्छा तिथे मार्ग.
तो मार्गही निर्माण होतो. आणि मग एकदा करून बघितल्यानंतर मग हळूहळू त्याच्यामध्ये आपण ओढले जातो. निश्चितपणे आई ही मुलांना अगदी व्यवस्थित ओळखत असते, त्याच्यामुळे त्यांच्या व्यवहारात झालेला बदल, त्यांच्या वागण्या बोलण्यात, त्यांच्या बॉडी लँग्वेजमध्ये झालेला बदल हा तिला बऱ्याचदा कळत असतो. नंतर बाहेरनं देखील गोष्टी कळायला लागतात आणि मग ती अस्वस्थ होते. त्याचा परिणाम तिच्या आरोग्यावरती होतोच. मग मुलांना सांगितलं जातं, मग ओरडलं जातं, मग धाक दाखवला जातो, बऱ्याच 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 गोष्टी होतात. हां, आणि असं सगळं झाल्यानंतर मग बऱ्याचदा असे पालक आमच्याकडे येतात देखील. कारण मुळातच आपल्या उपचार पद्धतीचं अजून एक वैशिष्ट्य आहे की डिपेंडंट ब्लड रिलेशन जर असेल, सख्खं नातं असेल, तर एका व्यक्तीमार्फत दुसऱ्या व्यक्तीपर्यंत हे उपचार पोहोचवता येतात. म्हणजे या व्यक्तीच्या मार्फत दुसऱ्या व्यक्तीपर्यंत आपण मदत पोहोचवू शकतो. हां, आता कसं ते समजून घेऊया. आपण जे बोलतोय ते ऊर्जेबद्दल बोलतोय, आपण जे बोलतोय ते सूक्ष्म देहाबद्दल बोलतोय, स्थूल देहाबद्दल नाही.
बरोबर.
स्थूल देहाच्या बाहेर जो सूक्ष्म देह आहे, जी एनर्जी बॉडी आहे, ती एकमेकांशी कनेक्ट असते. जी आपली सख्खी नाती आहेत किंवा जी आपली मनाच्या जवळ असणारी नाती आहेत, इमोशनल बंध जरी असला,
म्हणजे जसं नवरा बायको असू शकतात,
येस, तर ह्या नात्यांचा एकमेकांशी बंध आहे. त्याच्यामुळे एखाद्याच्या मनात काहीतरी चाललं असेल ना, तर दुसऱ्याला त्याची जाणीव होत असते.
ज्याला आपण काही अंशी टेलिपॅथी असं जे म्हणतो तेच.
आणि तुम्ही जे म्हणताय ना इमोशनल म्हणजे नवरा बायकोचं, तर ते तसं नाहीये. विवाह संस्कारामध्ये मंत्रांनी त्यांना जोडलं जातच. इमोशनल म्हणजे खूप जवळचा मित्र आहे, खूप जवळची मैत्रीण आहे. आपण बऱ्याच अंशी एकच विचार करतो, एकमेकांबद्दल खूप चांगलं चिंततो, आपल्याला एकमेकांचं भलं व्हावं असं वाटतं, हे इमोशनल नात्यामध्ये येतं.
म्हणजे मित्र मैत्रीण याच्यामध्ये येऊ शकतात,
येऊ शकतात, पण ते घनिष्ठ असले पाहिजेत.
Close friends.
हा,
आता होतं कसं, आपण सगळेच खरं तर एका वैश्विक बंधाने बांधलेले आहोत. म्हणजे ह्या पृथ्वीतलावर असणारे सर्वजण ह्या पृथ्वीच्या ऑरामध्ये येतात. पृथ्वीलाही स्वतःचा एक ऑरा आहे, ज्याला कदाचित आपण गुरुत्वाकर्षण म्हणूनही ओळखतो. आपण बांधलेले आहोत ना, पृथ्वीशी बांधलेले आहोत, आणि त्याच्यामुळे त्या वातावरणामध्ये आपण असल्यामुळे आपण एकमेकांशी बांधलेले आहोत. आता ही जी नाती आहेत ना, ही एकमेकांशी घट्ट बांधलेली आहेत. त्यांचा एक लिंक, एक धागा हा जोडलेला आहे आणि मग तोच मार्ग वापरून ज्याच्या ऑरामध्ये आपल्याला काम करायचंय ते आपण करू शकतो. कारण मुळातच या उपचार पद्धतीला कसं आहे, जोपर्यंत तुम्ही म्हणत नाही मला उपचार द्या, तोपर्यंत मी नाही तुम्हाला उपचार देऊ शकत.
मला खूप वाटतंय की तुम्ही बरं व्हावं, मी प्रयत्न जरी केले ना तरी पण त्याचा स्वीकार तुम्ही करत नाही, कारण तुमचा ऑरा ही तुमची प्रॉपर्टी आहे, तो तुम्ही तुमच्या ठरवल्याप्रमाणे वागणार आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या मेंदूला सांगणार आहात की मला उपचारांची गरज आहे, तेव्हाच मी दिलेले उपचार तुमचा ऑरा रिसीव्ह करणार आहे.
पण मग या केसमध्ये तो मुलगा किंवा ती मुलगी बिघडलेली, असं आपण एक सामान्य भाषेमध्ये म्हणूया बिघडलेली आहे, त्याला नाही घ्यायचे उपचार.
बरोबर,
हां, मग ते आईने जरी समजा तुम्ही म्हटलं की आईने स्वयंपूर्ण उपचार घेतले, पण तो मुलगा कुठं किंवा ती मुलगी कुठे ऍक्सेप्ट करतीये?
अगदी बरोबर. आता जसं तुम्ही म्हणलात की त्यांना उपचारांची गरज नाहीये, त्यांना वाटत नाहीये, पण ह्या आईला वाटतंय ना. आणि आई आणि ती मुलगी किंवा तो मुलगा ह्यांचं घनिष्ठ नातं आहे. म्हणजे दोन घरं आहेत शेजारी शेजारी, आणि या घरातून या घरात जायला मागणं रस्ता आहे, तो मार्ग आहे. हे घर बंद आहे, याचा पुढचा दरवाजा बंद आहे. हा, ह्या घरामध्ये मला स्वच्छता करायची आहे, मला पेस्ट कंट्रोल करायचं समजा, या घरात मला पेस्ट कंट्रोल करायचंय पण दरवाजा बंद आहे. मग हे जे शेजारचं घर आहे ना, हे घर सांगतं की इथून जा. आणि मग ती जी लिंक आहे, तो जो एक घनिष्ठ धागा आहे त्यांच्यामधला, त्याच्यामार्फत आपण त्या घरामध्ये जाऊन काम करू शकतो.
आणि समजा तो मुलगा किंवा मुलगी घरात नाही आहेत किंवा ते बाहेर कुठंतरी आहेत, ते परदेशात आहेत, तर
त्यांनी काहीच बिघडत नाही,
ज्या वेळेला आपण ऊर्जेबद्दल बोलतोय ना, तेव्हा डिस्टन्स हा क्रायटेरियाच नाही आहे, अंतर हा क्रायटेरियाच नाही आहे. डिस्टन्स म्हणजे आपण एक्स्ट्रीम डिस्टन्स म्हटलं, जसं तुम्ही म्हटलं परदेशी, समजा ते मूल अमेरिकेत आहे आणि आपण भारतात आहोत, हे एक्स्ट्रीम डिस्टन्स आहे पृथ्वीवरचं, आपल्या बरोबर अपोजिट साईडला अमेरिका आहे. तिथे जर ते मूल आहे आणि आपण इथून त्याला उपचार केले तरी हे तेवढ्याच वेळात तिथपर्यंत पोहोचू शकतात, कारण आपण कोणतीही फिजिकल गोष्ट पाठवत नाहीये तिथे. त्यामुळे हे जे काय आपला हा विचार जो आहे ना, तो या संदर्भातला विचार आहे की समोर नाहीये, स्पर्श नाहीये, पण इथे स्पर्श गृहीत धरतो आपण, म्हणून हा प्रश्न उद्भवतो. स्पर्श नाहीच आहे, ऊर्जेनी ऊर्जेला स्पर्श होणार आहे. सो ऊर्जेनी ऊर्जेला स्पर्श करण्यासाठी अंतर हे असूच शकत नाही, म्हणजे अडचण असूच शकत नाही.
हां, तुमचं म्हणणं हे मला एका अंशी पटतं, कारण अशी काही उदाहरणं आहेत की बाबा मूल खूप लांब आहे, इथं पालक आहेत, पण त्या मुलाला तिकडं काही झालं, इकडे आईचं खालीवर
हम्म
जाणीव होते त्याची.
होते, तिला जाणीव होते.
हम्म हम्म
त्यामुळे तुम्ही म्हणताय तो मुद्दा व्हॅलिड आहे.
दुसरं अजून एक सांगते तुम्हाला. आता जसं आपण अमेरिका आणि भारत म्हणतोय, आता तिथे कोणी माझी मैत्रीण आहे आणि तिने मला फोन लावला, तर किती वेळामध्ये तो फोन कनेक्ट होतो आणि मी तिच्याशी बोलू शकते?
काही सेकंदात.
बरोबर आहे? हा, म्हणजे तिथून तिने डायल केला, आता त्या ज्या काही परत एकदा व्हायब्रेशन्सच आहेत, त्या सॅटेलाइट थ्रू इथे कनेक्ट होणार आणि मग आम्ही एकमेकींशी बोलणार. शक्य आहे ना? आज हे शक्य आहे. हेच ह्या उपचार पद्धतीमध्ये वापरलेलं आहे. म्हणजे काय, इथे सॅटेलाइट तरी आहे, तिथे जाऊन तिथनं इथे यायचंय. इथे जर आपलं कनेक्शन आहे, तिथे कुणीतरी आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी एक व्यक्ती मला सांगते की माझ्या मुलाला ट्रीटमेंट करायची आहे आणि तुम्ही ट्रीटमेंट करा. तिने मला परमिशन दिली त्या आईने. तिचं मूल अमेरिकेमध्ये आहे. ती ज्या वेळेला परमिशन देते ना, तर त्या मुलाचा ऑरा आणि तिचा ऑरा हा कनेक्ट आहे. तिने परमिशन दिली, त्या वेळेला तिने दरवाजा उघडला आणि मी इथे काम करायला सुरुवात केली.
आणि तिकडे नकळत मुलामध्ये बदल दिसायला लागले.
एक्झॅक्टली. अशा अनेक केसेस केल्यात बरं का आपण, अनेक केसेस केल्या.
मग यातलं एक उदाहरण इथं कुठलं सांगता येईल तुम्हाला?
स्किझोफ्रेनिया सारख्या केसेस आपण केलेल्या आहेत. आणि हा अनुभव असाच आहे की तो मुलगा अमेरिकेत होता, ते औरंगाबादचे होते, संभाजीनगर आत्ताचं. आणि त्या संभाजीनगरवरनं त्या आईला कोणीतरी सांगितलं की अशी काहीतरी उपचार पद्धती आहे ज्याच्यामध्ये तुमच्या थ्रू मुलाला ट्रीटमेंट होऊ शकते. आणि त्या शोधत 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 पुण्यामध्ये आल्या. त्यांनी सांगितलं की असं असं आहे, तो स्कॉलरशिप घेऊन मुलगा गेलेला आहे आणि आता तो कुणाशी बोलत नाहीये, त्याची बहीणही अमेरिकेत होती, तिच्याशीही संपर्क करत नाहीये, तो 2 विषयांमध्ये फेल झालेला आहे आणि सैरभैर आहे तो, कारण युनिव्हर्सिटीने आम्हाला सांगितलं की त्याचं काही व्यवस्थित चाललेलं नाहीये, पण तो कशालाच रिस्पॉन्स देत नाहीये आम्हाला. आणि मग आम्ही ती ट्रीटमेंट सुरू केली. त्यांनी मुलाचा फोटो हा आपल्याकडे दिला ज्याच्यावरनं आपण त्याचा ऑरा चेक करू शकतो. आणि मग ट्रीटमेंट आईच्या माध्यमातून सुरू झाली. आईच्या माध्यमातून ट्रीटमेंट सुरू झाल्यानंतर पुढच्या महिन्याभरामध्ये संपर्क झाला, तो बोलला. आणि 3 महिन्यानंतर सांगते, त्या आल्या होत्या आणि त्या इतक्या आनंदात होत्या, त्या म्हणल्या की माझ्या मुलाने मला साडी पाठवली आहे तिथनं.
वा.
हा जो 3 महिन्याचा काळ होता याच्यामध्ये पुन्हा एकदा तो 2 विषयांमध्ये टॉपर आला होता आणि त्याला युनिव्हर्सिटीनी जॉब ऑफर केला होता.
आणि हा सगळा परिणाम केवळ स्वयंपूर्ण उपचारांमुळे झालेला आहे.
येस, कारण इतर काही गोष्टी होतच नव्हत्या, चालूच नव्हत्या.
कारण तो मुलगा त्या मनस्थितीतच नव्हता.
हे घडू शकतं का? तर हे निश्चितपणे घडू शकतं. पण आता ह्याच बाईंचा अजून एक किस्सा सांगते. त्यांनी नंतर हा अनुभव शेअर केला. त्या म्हणल्या की सगळं करून झालं आणि म्हणून मग मी ज्योतिषाकडे गेले होते आणि ज्योतिषांनी त्यांना सांगितलं की हा या आजारातनं कधीच बरा होऊ शकत नाही, हा मनोरुग्ण होणार आहे. आणि तेव्हा त्यांनी मला सांगितलं की जेव्हा त्यांनी मला हे सांगितलं तेव्हा मी ठरवलं की मला ह्याला बरं करायचं.
जिद्द.
एक लक्षात घ्या, मी या शास्त्रावरती आक्षेप घेत नाहीये, माझा स्वतःचा ज्योतिषशास्त्रावरती विश्वास आहे, पण अनेक अँगल्स असतात प्रत्येक गोष्टीला. त्यातल्या काही अँगलना बघून त्यांनी ते सांगितलं असेल, प्रेडिक्शन ते केलं असेल, पण तुम्ही माणूस हा सगळ्यापेक्षा पुढे आहे असं म्हटलं जातं ना की आपण परमेश्वराचा अंश आहोत, त्याच्यामुळे आपण काहीही करू शकतो, फक्त ठरवायचंय.
अंश आहोत.
आणि ते त्यांनी ठरवलं, त्यांनी ठरवलं म्हणून त्यांना मार्ग मिळाला. आणि फक्त मिळाला नाही, त्यांनी त्याला, त्यांच्या मुलाला त्यातून बाहेर काढलं. आम्ही निमित्त मात्र होतो. ही उपचार पद्धती त्यांना मिळावं ही नियतीने ठरवलं होतं, कारण त्यांची ती जिद्द.
खरंय. खरंय.
मला वाटतं की हे उदाहरण ऐकून आपल्या प्रेक्षकांमधील ज्या आया असतील, ज्या मदर्स असतील, त्यांना आपल्या मुलांबद्दल जी काही काळजी वाटत असेल तर त्यांचा जीव इथं भांड्यात पडला पाहिजे असं मला वाटतं बरं का. आणि स्वयंपूर्ण उपचारांकडे त्यांनी यायला हवं असा आग्रह पण मी इथे धरेन, कारण या गोष्टी वर्क होताना दिसतायत आणि तो प्रयोग आपण नक्की एक्सपेरिमेंट केला पाहिजे, आपण एक्सपिरियन्स घेतला पाहिजे आणि खरंच खूप मोठी गोष्ट आहे.
फक्त एवढंच नाही, अगदी ॲडिक्शन्समधनं मुलं बाहेर पडली आहेत, ड्रग ॲडिक्शनमधनं बाहेर पडलेली आहेत. असे देखील अनेक अनुभव आहेत. नवरे बायकांचे की जे दारू पीत होते किंवा इतर काही व्यसनांच्या अधीन झालेले होते, अशा स्त्रियांनी आपल्या पतीसाठी देखील ट्रीटमेंट घेतलेली आहे आणि अशा गोष्टी झालेल्या आहेत. अशीही एक केस आहे की एका नवऱ्याने आपल्या बायकोची ते जे मिश्री लावतात त्याच्यासाठी नवऱ्याने ट्रीटमेंट घेतली आहे बायकोसाठी आणि तिला बाहेर काढलं त्यातनं.
मिश्रीला बापरे. <laughs> म्हणजे या सगळ्या गोष्टी जे काय आहे त्या म्हणजे खरंच अमेझिंग असं आपण नक्की म्हणू शकतो. त्या चमत्कार ह्या नक्की वाटू शकतात, पण याच्यामध्ये चमत्कार नाहीये. जसं मॅडम आता सांगतायत की ते ऊर्जेने केले जाणारे उपचार आहेत, ज्याला आता सर म्हटले की कुठलंही स्थळ काळाचं बंधन नाहीये. फार मोठं आहे. म्हणजे आजच्या मला सगळ्यात हायलायटेड पॉईंट हा वाटतो, कारण आजची जी तरुण पिढी, जसं तुम्ही म्हटलात की ही ड्रिंक्स म्हणा, स्मोकिंग म्हणा किंवा आता त्याच्याही पुढे नशेच्या आहारी जायला लागलेले, त्यामुळे ह्या मातांनी, ह्या आयांनी घाबरून न जाता आता त्यांना आधार आहे तो Swayampurna Upchar, असं मी प्रेक्षकांना इथे नक्की नमूद करेन.
आता तुम्ही जो चमत्कार शब्द वापरलात ना, तो चमत्कार हा आपण कधी आहे असं म्हणतो, तर एखाद्या गोष्टीचं मला ज्ञान किंवा माहिती नाही आणि तरीही ती गोष्ट माझ्या डोळ्यासमोर घडते, त्याला मी चमत्कार असं म्हणतो.
नाही
जसं आता आपण जे काही करतो हे कदाचित प्रेक्षकांच्या किंवा तुमच्या माहितीतलं नाही म्हणून तो चमत्कार वाटतो, पण ह्या पृथ्वीवरती चमत्कार असं काहीच नाही.
आणि
आपल्या डोळ्यासमोर दररोज लाखो चमत्कार होत असतात, पण आपल्याला ते माहिती आहेत म्हणून आपल्याला ते कळत नाही.
कळत नाही.
साधं उदाहरण सांगतो मी तुम्हाला. आंब्याची आपण कोय लावली, कोय केवढी आहे? एवढीशी कोय आहे. त्यातनं पुढे अख्खं झाड निर्माण होतं आणि अनेक आंबे निर्माण होतात. हा चमत्कार नाहीये?
आहे.
It is. प्रत्येकाचा जो कोणी आपण गर्भातून जन्माला आलोय, जेव्हा स्त्री बीज आणि पुरुष बीज एकत्र येतं तेव्हा एक छोटीशी पेशी असते, त्याला कुठे हाड असतं, मांस असतं, हृदय असतं, काय काय असतं त्याच्यात? काहीच नसतं. पण ते पुढच्या 9 महिन्यात सगळं सगळं घडून येतं आणि नंतर ते मूल जन्माला येतं आणि पुढे 60, 70, 90, 100 काय जे काय जगायचं ते जगतं. पण हा सगळा संपूर्ण घडलेला हा चमत्कार नाहीये. पण आपण हे रोज बघतो म्हणून आपल्याला तो चमत्कार वाटत नाही.
बरोबर.
पण ह्याचा कार्यकारण भाव शोधायला जर गेला तर हा चमत्कारच आहे. त्या पेशीत हे आलं कुठं एवढं सगळं?
खरंय.
हाडं निर्माण झाली कशी? मांस निर्माण झालं कसं?
खरंय.
बरं, ते मूल जेव्हा जन्माला येतं तेव्हा काही दिवसातच त्याचं हृदय जन्माला येऊन धगधग करायला लागतं. आपण जन्माला आल्यानंतर आपण असं म्हणतो की मला ऑक्सिजन 5 मिनिटं नाही मिळालं तर अवघड होईल. पण आपण प्रत्येकजण गर्भात असताना 9 महिने 9 दिवस आपल्याला ऑक्सिजन मिळतच नाही, आपण गर्भजलात पोहत असतो. मग ते 9 महिने 9 दिवस कसे असतो? हा चमत्कार नाहीये. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या चमत्कार आहेत, पण ते आपल्याला माहिती आहेत म्हणून चमत्कार वाटत नाही.
करेक्ट. आणि जरी समजा आपण याला चमत्कार जरी म्हटलं किंवा नाही म्हटलं तरी मला वाटतं की याची अनेक उदाहरणं आपल्या निरामयच्या यूट्यूब चॅनलवरती प्रेक्षकांना नक्की बघायला मिळतील.
नक्की बघायला मिळते.
आणि मग हा जो विषय आहे की आता म्हणजे आपलं विना स्पर्श आपण करतोय, विना औषध करतोय, आणि आता त्याच्या पुढे आणखीन आहे की त्याला डिस्टन्सची काही कुठलीही मर्यादा नाही आहे. सो कुठूनही कोणावरतीही हे उपचार कधीही केले जाऊ शकतात. मग तुमच्याकडे परदेशातून असा काही वर्ग आहे का?
आत्ता आपल्याकडे साधारणपणे ह्या गेल्या 10-14 वर्षामध्ये 3,000 ते 3,500 पेशंट्स परदेशातून ट्रीटमेंट घेत आहेत.
मोठी संख्या आहे.
खूप मोठी संख्या आहे.
त्यातलं एखादं काही उदाहरण आठवतंय का आत्ता?
हो, आठवतंय. एक UKच्या, इंग्लंडच्या एक बाई होत्या, 60 वर्षाच्या लेडी होत्या आणि त्या परदेशीच होत्या. हा, त्यांचे एक सहकारी होते, मित्र होते, जे सांगलीचे होते आणि त्यांना युरिक ॲसिड, गाऊटचा प्रॉब्लेम होता, म्हणून ते आपल्या चिंचवडच्या सेंटरला आले होते. त्यांनी ट्रीटमेंट घेतली आणि त्यांना मिरॅकलस रिझल्ट मिळाले. त्यांचं युरिक ॲसिड खाली आलं आणि त्यांना कायम असणारा तो त्रास त्यांचा बरा झाला, काही महिन्यांमध्येच बरा झाला. आणि मग त्यांनी कधीतरी फोन झाला आणि त्या बाईंना सांगितलं की अशी अशी एक थेरपी आहे, एनर्जी थेरपी आहे आणि ह्याच्यामध्ये कोणताही आजार बरा होऊ शकतो कुठूनही. त्या पूर्णपणे आंग्लभाषिक होत्या आणि मग त्यांनी आपली वेबसाईट बघितली जी मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषांमध्ये, आणि मग त्यांनी संपर्क केला. त्यांनी ईमेलवरती त्यांची सगळी माहिती पाठवली, काय काय त्रास आहेत त्यांना. त्यांना संधिवाताचा त्रास होता आणि त्यांनी ट्रीटमेंट सुरू केली. ट्रीटमेंट सुरू केल्यानंतर त्या रोज नित्यनियमाने 3 फोन करत होत्या. ट्रीटमेंट सुरू झाल्यानंतर पुढच्या 6 महिन्यामध्ये त्यांच्या संधिवाताचा त्रास पूर्ण बरा झाला. आणि मग त्या शोधत आल्या, त्या म्हणल्या की हे कोण आहेत ज्यांनी मला बरं केलं, मला त्यांना भेटायचंय. आणि ते जे गृहस्थ होते ते सांगलीचे असल्यामुळे त्या आपल्या कोल्हापूरच्या सेंटरला गेल्या. त्या दिवशी योगेश सर पण तिथे होते, ज्योती मॅडम होत्या आणि सगळे सरप्राईज झाले की अरे <laughs> हे काय, हे कोण फॉरेनर आलंय आणि काय.
एक अंग्रेज, हा एक फिरंगी कोण आले होते.
आणि मग त्यांनी सांगितलं की त्या स्वतः एक नर्स होत्या आणि त्याच्यामुळे त्यांना हे माहिती होतं की हा आजार आता असणार आहे कायम आपल्याबरोबर. आणि त्याच्यामुळे त्या इतक्या खुश होत्या. त्या म्हणल्या की तुम्ही जे काम करताय ते खूप छान आहे आणि हे जगभर पोचलं पाहिजे. हे बघा, मराठी माणसं, भारतीय वंशाची माणसं अनेक ट्रीटमेंट घेत आहेत, पण हा अनुभव आम्हाला वेगळा वाटला.
खरंय.
म्हणजे काय, ज्याला मदत हवी आहे, जो मनापासनं काहीतरी मागतोय त्याच्यापर्यंत तो मार्ग पोहोचतोय. आपलं काम फक्त मागण्याचं आहे, मला यातनं बाहेर पडायचंय.
मॉडर्न सायन्स म्हणतं की ह्याच्यामध्ये इलाज नाही, तुम्ही तिथे पूर्णविराम लावू नका.
नाही.
माझं प्रेक्षकांना हे सांगणं आहे की तुम्हाला कुठलाही आजार असू दे आणि मॉडर्न सायन्स म्हणते की हा बरा होऊ शकत नाही, आयुष्यभर औषधं घ्यावी लागणार, पण तुम्ही त्याला सरेंडर होऊ नका. तुम्ही म्हणा की मग ह्याला काय मार्ग असेल दुसरा, तो मार्ग मला मिळाला पाहिजे, मी तिथे पोहोचलं पाहिजे आणि मला पूर्ण बरं व्हायचंय. एवढा विचार जरी आपण केला ना तरी लॉ ऑफ अट्रॅक्शन, तुम्ही निर्माण केलेले विचार तरंग, हेच ते तरंग आहेत.
आणि मॅनिफेस्टेशन. हां. बरोबर.
याच तरंगामुळे तुम्ही मार्गापर्यंत पोहोचता. पण हेच असं होणार नाही म्हणाला तर समोर मार्ग जरी आला तरीही तो तुम्हाला दिसणार नाहीये, कारण तुम्ही तुमच्या मेंदूला सांगितलंय की मी यातून बाहेर पडणार नाही.
बरोबर.
इथे हे उदाहरण जास्तच हे का आहे, तर त्या लेडीला मराठी अजिबात येत नाही, ती पूर्णपणे इंग्रजच आहे, तिला मराठी कळत नाही. म्हणजे ते जे काही 3-6 महिने तिने ट्रीटमेंट घेतली, जरी आपल्या इथल्या लोकांनी तिला सांगायचा प्रयत्न केला असेल तरी तिला किती कळलं असेल भगवंताला माहिती.
आपल्या इथल्या लोकांना अजून तेवढं कळलेलं नाहीये.
हा, तिला केव्हा कळलं असेल?
तिला केव्हा कळायचं?
आपले सगळे एपिसोड्स मराठीमध्ये आहेत.
सगळंच म्हणजे आपल्याकडे आत्ता जे काही माध्यमांमध्ये किंवा युट्यूबवरती जे काही आहे ते सगळं मराठीमध्ये आहे. जे काही तिला कळलं असेल ते युट्यूबवरती म्हणजे वेबसाईटवरचं वाचून कदाचित कळलं असेल, पण किती कळलं असेल इथे प्रश्नचिन्हच आहे.
बरोबर.
तरीही न चुकता त्या बाईने ट्रीटमेंट घेतली. म्हणजे मागच्या भागामध्ये आपण विश्वासाबद्दल बोललो होतो, त्या मुद्द्यासाठी मी ऍक्च्युली हा मुद्दा सांगतोय की विश्वास मी बरं होणार याच्यावर पाहिजे.
बरोबर, अगदी करेक्ट आहे. हो.
समोरची व्यक्ती काय करते आणि म्हणून मी कसा बरा होणार हे जेव्हा मी प्रश्न निर्माण करतो तेव्हा मी कारण नसताना चुकीच्या गोष्टींना आमंत्रण देतो, माझ्याच बरं होण्याला मी स्वतःच क्वेश्चन मार्क लावतो.
बरोबर.
हे फक्त न करता काय वाटेल ते असलं तरी मला बरं व्हायचंय हा एक विचार तुम्हाला 100% बरं करू शकतो. त्याचं जिवंत उदाहरण त्या लेडी आहेत.
लेडी आहेत. करेक्ट आहे. खूप छान उदाहरण सांगितलं. मॅडम, तुम्ही आता बोलता बोलता म्हटलात की कोणताही आजार, सो कुठला आजार? आपली रेंज काय, आजारांची रेंज काय, मला हे सांगा.
कोणताही आजार म्हणजे खरंच शब्दशः कोणताही आजार, मग अगदी साधी तुम्हाला डोकेदुखी असू दे किंवा तो ब्रेन ट्युमर असू दे, हा दोन्ही गोष्टी आपण बऱ्या करू शकतो.
म्हणजे इतकं असाध्यपर्यंत आपण पोहोचतो.
तुमची डायबेटिक रेटिनोपॅथी असू दे किंवा कुठल्याही कारणाने झालेली रेटिनोपॅथी असू दे, तुमचा रेटिना देखील रिकव्हर झालेल्या केसेस आपल्याकडे आहेत.
बर.
मोतीबिंदू बरी झाल्या, तुम्ही युट्यूब चॅनलला जर गेलात तर तुम्हाला तिथे अनेक आजारांची उदाहरणं बघता येतील, अगदी कॅन्सरची उदाहरणं बघता येतील. जे मी सांगते मोतीबिंदू बरा झाल्याचं उदाहरण तुम्हाला बघता येईल. रेटिना ज्याच्यावरती भोकं होती हा तो रिकव्हर झाल्याची उदाहरणं तुम्हाला बघता येतील. थायरॉइडच्या केसेस तुम्हाला बघता येतील, तुम्हाला अस्थमाच्या केसेस बघता येतील, तुम्हाला हार्ट ब्लॉकेजेस ते रिकव्हर झाल्याच्या केसेस बघता येतील, तुम्हाला ऑस्टिओपोरोसिस हाडं ठिसूळ झाली आहेत हा ती रिकव्हर झाल्याच्या केसेस बघता येतील. म्हणजे त्या तर म्हणजे आमची सुरुवातच जसं आम्ही आमच्या आईंबद्दल सांगतो तशाच मराठी आजी म्हणून आमच्या एक पेशंट होत्या.
बर.
काही जण आहेत ज्यांनी आम्हाला हे करण्यासाठी भाग पाडलं की तुम्ही क्लिनिक सुरू करा, तुम्ही अनेक लोकांना बरं करा. त्यातल्या एक मराठी आजी होत्या ज्यांचं वय 75 ते 78च्या दरम्यान होतं आणि त्यांच्या मांडीचं हाड मोडलं होतं, हेवी ऑस्टिओपोरोसिस, त्याच्यामुळे ते हाड ऑपरेशन करून प्लेट टाकूनही सांधलं गेलं नाही. आणि मग डॉक्टर म्हणले की आता इथून पुढे या बेडरिडन, कारण त्यांची हाडं ते धरूच शकत नाहीयेत, ती जुळूच शकत नाहीयेत. हा, आणि अशा त्या आजींना यांनी साधारणपणे 3 महिन्यांमध्ये चालतं केलं. म्हणजे ज्या बेडरिडन होत्या त्यांचं हाड सांधलं गेलं, त्या उठून बसू लागल्या, मग त्या उभ्या राहू लागल्या, मग त्या 2 पावलं चालू लागल्या, मग त्यांच्या खोलीमध्ये फिरू लागल्या आणि मग त्या 2-3 खोल्या पार करून त्यांच्या हॉलपर्यंत येऊन बसू लागल्या. मी हे का सांगतेय म्हणजे काय, तर काहीही असू दे, काहीही असू दे, तुम्ही म्हणा मला बरं व्हायचंय.
इथे ही चर्चा कुठेही आपली उपचार पद्धती किती चांगली आणि किती हे सांगण्यासाठी बिलकुल नाहीये. हे सांगण्याचा प्रयत्न एवढाच आहे की तुम्ही दृढ निश्चय करा, तो निश्चय तुम्हाला बरं करणार आहे.
बरोबर. आणि
वातावरणातले आजूबाजूचे कुणीही काहीही म्हणू देत, तुम्ही तुमच्या मागणीवर ठाम राहा. ती मागणी सत्य करण्यासाठी तो संपूर्ण निसर्ग स्वयंपूर्ण उपचार तुम्हाला 100% मदत करणार आहेत.
करेक्ट आहे.
सायटिकाचं ऑपरेशन ठरलेला एक रुग्ण, त्यांचाही अनुभव आहे युट्यूबला, वॉकर घेऊन आल्या होत्या, ऑपरेशन करायचं ठरलं होतं, पुढच्या 15 दिवसांनी फॉलोअपला आल्या तेव्हा काठी घेऊन आल्या होत्या. हा, आणि त्याच्यानंतर छान साडी नेसून आल्या होत्या. हा, त्यांचं ऑपरेशन आजतागायत झालेलं नाही, ते टळलं, त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
वा
म्हणजे मणक्यांचे दोष असू देत, काहीही असू दे.
व्हेरिकोज अल्सर म्हणजे व्हेरिकोज वेन्सचा शेवटचा टप्पा, जखमा होतात आणि त्यानंतर बऱ्या होत नाहीत. आपल्याकडे त्या केसेसही बऱ्या झालेल्या आहेत.
बाप, या तुमच्या केस स्टडी विलक्षण आहेत. मी आपल्या प्रेक्षकांना सांगेन की तुम्ही निरामयच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या, त्या पेशंटचे स्वतःचे अनुभव स्वतःच्या शब्दातले ऐका, पहा आणि त्याच्यानंतर स्वयंपूर्ण उपचार कसे आहे ते जाणून घ्या. मला मॅडम तुम्हाला एक विचारायचं आहे की आजार झाल्यानंतर निरामयमध्ये माणसं येत असतील, पण आजार होण्यापूर्वी ते रोखता येऊ शकतील का स्वयंपूर्ण उपचारांद्वारे, हे मला विचारायचं आहे. पण आता आपली वेळ मला परवानगी देत नाहीये, त्याच्यामुळे इथेच थांबूयात. पुढच्या भागात नक्की भेटूयात. पाहत रहा निरामय जीवन.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे स्वयंपूर्ण उपचार. आजच संपर्क साधा.